जय श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहे एकदम सोप्या पद्धतीने dum aloo. त्यासाठी मी असे छोटे छोटे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, 2 शिटी देऊन बॉईल करून घेतलेले आहेत आणि साल काढून घेतलेलं आहे. दम आलूच्या मसाल्यासाठी मी लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, एक कांदा आहे, अर्धा टॅमॅटो आहे, थोडी कोथिंबीर, थोडं सुकं खोबरं, हे मी सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहे. बारीक असं छान पेस्ट करून घेणार आहे याची. आता हे मिक्सरला लावून बारीक वाटून याचा ओला मसाला तयार करून घेतो. आता हा मसाला वाटून घेतला आहे मी, छान असं बारीक वाटलेलं आहे बघा, बारीक पेस्ट करून घेतलेलं आहे मसाल्याची. तर तेल गरम होण्याकरता ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी हे बटाटू थोडं फ्राय करून घेणार आहे. तेल गरम झालं आहे, आता याच्यामध्ये हे बटाटा थोडं मी फ्राय करून घेतो. बटाटा थोडा फ्राय करून घेतो मी. आता हे बटाटे आपले तेलामध्ये छान फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये मी हे जिरे घालतो, थोडे थोडे मोहरी. आता यामध्ये मी कढीपत्ता घालतो, बारीक कट केलेला कांदा घालणार आहे मी. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे चांगलं. यामध्ये थोडी आता मी हिंग घालतो. ह्या कांद्यासोबत बटाटा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडी हळद घालतो.
आता हा फोडणीतला कांदा छान भाजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे टोमॅटो चिरलेलं आहे ते ॲड करायचं आहे. तर हे देखील फोडणीत छान फ्राय करून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत याला आता परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हे आमसूल घालतोय. तुमच्याकडं आमसूल नसेल तर चिंचसुद्धा चालू शकते. तर छान आपलं सगळा मसाला हा भाजलेला आहे. तर यामध्ये आपण जे वाटलेला ओला मसाला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये हा वाटलेला ओला मसाला मी घालतो. आता हा ओला मसाला देखील तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. छान भाजून घ्यायचा आहे हा ओला मसाला तेल सुटेपर्यंत. हा मसाला छान भाजलेला आहे. याच्यामध्ये मी कांदा लसूण चटणी 2 चमचे घालणार आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पाणी ॲड करतो थोडं. सगळं छान मिक्स करून घेतो. यामध्ये थोडीशी साखर घालतो. चवीनुसार मीठ घालायचं. तर वरून थोडी कोथिंबीर घालतो. छान याला असं एक वाफ येऊ द्यायची आहे. झाकून ठेवतो मी. ही भाजी आपली तयार झालेली आहे, पाहूया. वाव, मस्त झालेली आहे आपली भाजी. ही बघा छान आता तयार झालेली आहे.
आता गरमागरम भाजी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकतोय. हे बघा किती छान झालेली आहे, खूप मस्त झालेली आहे भाजी. ही मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया गरमागरम. खूप मस्त झालेली आहे भाजी. आता ही मस्त आपली ही पोटॅटो करी तयार झालेली आहे, dum aloo तयार झाले आहे. त्याच्यावरती मी कोथिंबीर घालतो आणि गरमागरम आपण आता याला खायला घ्यायचं आहे.